ईडलिंबूचं लोणचं हे कसं बनवायचं आज आपण हे बघणार आहे. ईडलिंबूचं लोणचं हे चविष्ट आणि टिकाऊ असतं, जे महाराष्ट्रात लोकप्रिय आहेत. हे लोणचं बनवायला सोपी असून तिचा स्वाद उत्कृष्ट लागतो. तर चला रेसिपीला सुरुवात करू.
लागणारे साहित्य: ईडलिंबू, मीठ अर्धी वाटी, हळद एक चमचा, हिंग अर्धा चमचा, मोहरी एक चमचा, मेथीदाणे अर्धा चमचा, लाल तिखट दोन चमचा, गूळ पन्नास ग्रॅम, तेल अर्धी वाटी.
घेऊ. लिंबू स्वच्छ धुवून घेऊ. स्वच्छ कापडाने पुसून कोरडी करून घेऊ. लिंबू छान धुवून कॉटन कॉटनच्या कापडाने पुसून घेतला. आता त्याची फोडी करून घेऊ किंवा प्रत्येकीचे चार किंवा आठ तुकडे करू शकता, नाहीतर माझ्यासारखे लहान लहान फोडी करून घेऊ शकता. अशा प्रकारे आपण सगळे लिंबू कापून घेतला. मसाला तयार करून घेऊ. मोहरी मंद आचेवर मिनिटभर भाजून घेऊ. त्याच कढईत अर्धा चमचा मेथीदाणे मन मंद आचेवर भाजून घेऊ. मोहरी आणि मेथीदाणे आपण थंड करून घेऊ. थंड झाल्यावर मिक्सरमध्ये जाडसर पूड वाटून घेऊ. घेतलेलं अर्धी वाटी तेल गरम करून घेऊ. त्यात खडा जिरा घालून तेल चांगलं कडकडीत गरम करून घेऊ. एका बाउलमध्ये हळद, मीठ, हिंग घालून आणि दोन चमचा लाल तिखट घालून मिक्स करून घेऊ. एकत्रित मिक्स करून घेऊ. कापून घेतलेली लिंबाची फोडी वर दोन ते तीन तास छान सुकवून घेतल्या घेतला. फोडीमध्ये तयार केलेलं मिश्रण घालून घेऊ आणि मोहरी आणि मेथीदाण्याचं पूड पण घालून एकत्रित मिक्स करून घेऊ.
मिक्स करून झाल्यावर घेतलेलं गूळ पण घालून घेऊ आणि चांगलं एकसंघ होईपर्यंत मिक्स करून घेऊ. गरम करून थंड करून घेतलेलं तेल घालून चांगलं मिक्स करून घेऊ. हे मिश्रण चांगलं एकसंघ होईपर्यंत मिक्स करून घेऊ. स्वच्छ आणि कोरड्या भरणीत लोणचं भरून ठेवा. झाकण लावून लोणचं दहा ते पंधरा दिवस मुरवा. दररोज चमच्याने लोणचं हलवून घ्या. लोणचं मुरवण्या मुरवण्यासाठी ते कोरड्या आणि थंड ठिकाणी ठेवा. आठ ते दहा दिवसात दिवसांनी लिंबू मऊ पड पडायला लागतील आणि मसाला नीट मुरेल. लोणचं खाण्यापूर्वी साधारण पंधरा दिवस ठेवा, कारण त्याची चव उत्तम लागते. लोणचं दीर्घकाळ टिकवण्यासाठी टिकवायची असेल तर स्वच्छ कोरड्या चमच्यानेच काढा. मसाला जास्त तिखट किंवा सौम्य करायचा असेल असल्यास लाल तिखट लाल तिखटाचा प्रमाण कमी जास्त करू शकता. गुळाऐवजी थोडी साखर वापरली तरी चालेल. हे पारंपरिक पद्धतीने बनवलेलं ईडलिंबूचं लोणचं भाकरी, पोळी किंवा पराठ्याबरोबर खाण्यासाठी अत्यंत स्वादिष्ट लागते. रेसिपी आवडल्यास चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.